नमस्कार. मंगेश ससाने आणि लक्ष्मण हाके या दोन ओबीसी नेत्यांचं उपोषण चालू आहे आणि त्यांनी आज पत्रकारांना पत्रकार परिषदेमध्ये आपलं एक मनोगत मांडलं किंवा आपलं मत मांडलं. त्यामध्ये त्यांनी काही असे मुद्दे मांडले, त्या मुद्द्याचं आपल्याला विश्लेषण पाहायचं आहे. दोघांनीही विषय मांडले. आपण लक्ष्मणराव हाके जे राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्यसुद्धा होते, त्यांचे मतं समजून घेऊन पुढे चालू आपण की त्यांनी जे काही मतं मांडलेली आहेत त्यात किती तथ्य आहे आणि ते कशा पद्धतीनं चुकीचे आहेत. एका वेगळ्या पद्धतीचा एक मॅसेज महाराष्ट्रामध्ये देण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. सर्वप्रथम लक्ष्मणराव हाके असतील, ससाने असतील, ह्या दोन्हीही ओबीसी नेत्यांना ते सध्या उपोषण चालू असल्यामुळं त्यांची तब्येत सध्या खालावलेली आहे. त्यांनी तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. शेवटी ते बांधव आहेत, महाराष्ट्रीयन आहेत, आपले मराठा बांधव आहेत, मराठी बांधव आहेत, त्यामुळं त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्यांच्या तब्येतीची काळजी आम्हाला पण आहे. परंतु त्यांनी जे काही मत मांडलं त्या मतामधून जे काही प्रश्न उपस्थित होतात ते थोडेसे आपण पाहण्याचा प्रयत्न करू की कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं एक वेगळा समज महाराष्ट्रामध्ये तयार व्हावा याचा प्रयत्न ते करतायत. आता त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्यामध्ये सांगितलं की त्यांनी आजपर्यंत जे काही 54-55 लाख नोंदी भेटल्या कुणबीच्या, त्या सगळ्या नोंदी ह्या फसव्या चुकीच्या आता आहेत असं त्यांचं मत आहे. आता त्यांनी हे मत मांडणं म्हणजे त्यांना जरी जरांगे पाटील किंवा मराठा समाजाच्या विरोधामध्ये बोलायचं असेल तरीसुद्धा ते एका अर्थानं महाराष्ट्राच्या जी काही महाराष्ट्र सरकारची जी काही यंत्रणा आहे ते यंत्रणेवरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. म्हणजे ह्या 54 लाख नोंदी शोधण्याचं काम कोण केलं? मराठा समाजाने केलं नाही किंवा जरांगे पाटलांनी केलं नाही. आम्ही मागणी केली, त्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी सरकारच्या यंत्रणेनं तपासलेल्या आहेत, तपासून त्यांना जे काही पुरावे सापडले त्या पुराव्याच्या बेसवरती त्या 54 लाख नोंदी दिलेल्या आहेत. आता यांचं असं म्हणणं आहे कुठं खाडाखोड झाली, कुठं पेन लिहिलं वगैरे. ह्या 54 लाखातून काही अशा नोंदी निघतीलही, आता तसं काही निघाले असतील, खोटे असतील तर संबंधितावरती कारवाई व्हायला हरकत नाही किंवा तशा नोंदी रद्द पण व्हायला हरकत नाही. परंतु सरसकट 54 लाख नोंदी चुकीच्या आहेत हे म्हणणं कितपत योग्य आहे? आपण सुद्धा राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य होतात, शासकीय यंत्रणेमध्ये काम करताना आपण अशा पद्धतीनेच काम केलं आहे का, हा सुद्धा प्रश्न स्वतःला विचारायचा आहे. आणि परंतु प्रशासकीय यंत्रणेवरती आपण बोट तिकडे केलं तर ते थोडं शोभेल. त्याच्यानंतर त्यांनी आणखी एक मुद्दा मांडला की सगळे सोयऱ्याची जी काही जो अध्यादेश आहे तो जर पारित करण्यात आला तर SC ST यांचं आरक्षण धोक्यामध्ये आहे.
आता ते कसं, तर त्यांनी हे पटवून सांगण्याचा प्रयत्न त्यासोबतच केला की लव्ह मॅरेज वगैरे, म्हणजे आंतरजातीय विवाह झाल्याच्या नंतर जर उद्या एखाद्या मागासवर्गीयांच्या घरची मुलगी जर मराठा समाजानं करून घेतली तर मग ते त्याची सगळे सोयरे होणार आणि मग त्यांना पुन्हा STमध्ये प्रवेश मिळणार. जर एखाद्या मराठा समाजाच्या कुटुंबाशी एखाद्या OBCमधल्या दुसऱ्या कास्टमधल्या व्यक्तीची आंतरजातीय विवाह झाला तर त्यांचे ते सगळे सोयरे होणार आणि त्यांचं कास्ट त्याला मिळणार. परंतु हे स्पष्टपणे कुण्याही येड्यागाबाळ्याला कळू शकतं की सजातीय विवाह असामध्ये उल्लेख आहे. सजातीय म्हणजे त्याच जातीमध्ये जर विवाह झाला असेल तर. मग हे आंतरजातीय विवाह असा कुठं शब्दप्रयोग नाही, परंतु एक भ्रम पसरवून SC आणि ST या सुद्धा समाजाला ह्या आंदोलनात कसं ओढता येईल, ह्या वादामध्ये कसं ओढता येईल आणि पाठबळ मिळवून मराठा समाजाच्या विरोधामध्ये यांना उभा करता येईल का, अशा एक पद्धतीचा एक दुष्ट हेतू त्यामध्ये दिसून येतोय. तर ते सुद्धा योग्य नाही, कारण सजातीय विवाह असतील तरच ते लागू होणार आहे, तेच सगळे सोयरे पडणार आहेत. आंतरजातीय विवाहामध्ये तो नियम लागू होत नाही हे त्यांनाही कळते, तरीही ते बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी बोलत बोलत असे सांगितलं जरांगे पाटील एक म्हणजे एक अडाणी माणसाला माणूस काही सांगतोय, सरकार त्याला मजबूर त्याच्यासमोर होतंय, ते सांगल तशा पद्धतीने जर कायदे सरकार करणार असेल तर हे कितपत योग्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तो जरांगे पाटील हा अडाणी माणूस आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मी राज्य सेवा आयोगामध्ये, राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये काम केलेलं आहे, मला थोडं बहुत कळतं असे त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे मी शहाणा आहे असं ते सांगतायत. मग आणखी एक त्यांच्या बोलण्यामधला मुद्दा होता की मराठा मागास ठरू शकत नाही. आता मुळामध्ये मराठा समाज मागास ठरलेला आहे तसं आयोगानं दाखवलेला पण आहे आणि मराठा मागास ठरला आहे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावर ते सांगतात की ठरू शकत नाही, त्याचं लॉजिक त्यांच्याकडे नाही आहे की मराठा समाज मागास ठरू शकत नाही असं त्यांना सांगायचं. आणि ते सांगत असताना मग काही उदाहरणं सांगणार की कारखानदारी आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, आणि त्या कोणाच्या आहेत? एका तालुक्यामध्ये एखादा आमदार असतो, त्या आमदाराच्या संस्था असतात, कारखाने असतात, त्या एखाद्या व्यक्तीचे कारखाने आहेत म्हणून पूर्ण समाज श्रीमंत आहे का? काय लॉजिक लावतो तुम्ही? हे तर आपल्याला समजतंय का? आणि मागास ठरवण्याची एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसनुसार यंत्रणा काम करते. म्हणजे तुम्ही यंत्रणेवरती सुद्धा बोट करताय का? मग तुम्ही यंत्रणेमध्ये काम केले माणसं आहेत, तुम्ही सुज्ञ आहेत, शहाणे आहेत, तर तुम्हाला हे कळू लागले की आपण काय बोलतोय ते. ज्या वेळेला पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला, परंतु मराठवाड्याचा जरी विचार केला काही वेळापुरता, तरी ज्या वेळेला हैदराबाद संस्थानामध्ये मराठवाडा होता त्यावेळेला जो करार झाला त्या करारामध्ये सुद्धा एक कलम आहे आणि त्या कलमामध्ये उल्लेख सुद्धा आहे की जे काही ज्या सुविधा आहेत हैदराबाद संस्थानामध्ये ज्या विशेष जातींना, त्याच सुविधा कायम राहतील. परंतु तसं झालं नाही, मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही, टिकून राहिलं नाही. गेल्या 40-42 वर्षापासून मराठा समाज ते आरक्षण मागतोय, परंतु त्यांना आणखी मिळालं नाही आणि ते आत्ता कुठं मिळतंय, परंतु त्यांची पोटदुखी जायला तयार नाही. म्हणजे सामंजस्यानं सुद्धा ह्याच्यातून एक मार्ग निघू शकतो, तोही आपण शेवटी पाहू. त्यांना तिकडे जायचं नाही आहे. म्हणजे हा द्वेष आहे, द्वेष पसरवण्याचं फक्त काम होतंय. जरांगे पाटलाने कधी कुठल्या जातीच्या विरोधामध्ये कोणावर अन्याय व्हावा असं भाष्य केलेलं नाही. हा मराठा जातीला आरक्षण भेटावं यासाठी कुण्याही टोकालता केली असतील, परंतु विशेष जातीचं नुकसान व्हावं असा कधीही प्रयत्न केला नाही. या लोकांना ऑलरेडी आरक्षण भेटलेलं आहे, ओबीसी आरक्षण आहे. जरांगे पाटलांनी सुद्धा म्हणले की आरक्षण असताना सुद्धा हेच आंदोलन आहे, आमचं तर आरक्षण नाही आहे, आम्हाला आरक्षण भेटलेलं नाही, त्याच्या उपर आम्हाला भेटावं ना, आम्ही आंदोलन करतोय, यांना भेटून आला म्हणजे हे आंदोलन कायसाठी आहे? त्यांना तर भेटलंय. मराठा समाजाला आरक्षण भेटू नये यासाठी आरक्षण आहे, ओबीसी बचावाचं आरक्षण नाही आहे. आता मुळामध्ये आणखी एक प्रश्न उपस्थित होतो की ओबीसीला धक्का लागतो, ओबीसीला धक्का लागतो असते म्हणतात की आमचं ताट वेगळं आहे, मराठ्याला वेगळं ताट द्यावं. परंतु देशभरामध्ये SC ST आणि OBC ह्या तीनच कॅटेगरीत आरक्षण देण्यासाठीच्या, आणि त्याच्यामध्ये पुन्हा पोट कॅटेगरी वगैरे आहेत. आता OBC हे एक असं ताट आहे की त्या ताटावरती ज्या ज्या काही जाती आल्या, म्हणजे OBCचे एक ताट तयार करण्यात आलं आणि त्या ताटावरती अशा जाती बसवण्यात आल्या. सुरुवातीला काही नेमक्या मोजक्याच होत्या, परंतु हळूहळू वाढत जाऊन त्या आणखी आसपास 400च्या लगबगीत ह्या जाती ह्या OBCच्या ताटाच्या अवतीभोवती बसलेल्या आहेत. आता ह्या 400मध्ये आणखी एक जण येऊन जर ताटामध्ये बसणार असेल तर तो बसू शकत नाही का? बसू शकतो. कोण बसू शकतो? ज्याला ह्या ताटावर बसण्याचा अधिकार सरकारनं दिला जातो. तो अधिकार कोणाला आहे? जो मागास जात ठरेल त्याला तो अधिकार आहे. म्हणजे हे ताट विशिष्ट कुण्या माणसाचं नाही आहे. हे ताट माळ्याचं आहे, हे ताट वंजाऱ्याचं आहे, हे ताट धनगराचं आहे, हे ताट ह्याचं आहे, हे ताट आहे, असं त्या ताटावर नाव आहे. हे OBC आहे, OBC इतर मागासवर्गीय. आणि मग इतर मागासवर्गीय जे ज्या जातीचे लोक ठरतील ते ह्या ताटाच्या भोवती बसणार आहेत. आज जे कोणी 400 लोक बसलेले आहेत तिथं, ते सुद्धा त्यापूर्वी त्या ताटाच्या भोवती नव्हते, आत्ता आलेत. सरकारनं सांगितलं की हे तुमचं आहे, तिथे येऊन बसले. आता मराठा सांगतायत की हे तुमचं आहे, मग येऊन त्यांना बसू द्या. जर तुम्हाला त्यामध्ये कमी पडत असेल तर तुम्ही आम्ही सगळे मिळून सरकारला भांडू ना, सरकारला सांगू की सरकार हे 50% सीमा उठवा, हे 27% जे तुम्ही म्हणताय हे एवढं अन्न आम्हाला पुरणार नाही, ताटामध्ये कमी पडणार आहे आम्हाला, आम्ही आता लोक जास्त झालो आहोत, मराठा समाजाची संख्या थोडी जास्त होती आणि एवढे लोकांमध्ये आल्यामुळं हे आम्हाला पुरणार नाही, आणि 50% कॅप उठवा. आणि एक मराठा समाजानं सरकारला भांडणं आणि 400 प्लस मराठा ह्या सगळ्या जाती जर एकत्रित आल्या, सरकारला भांडल्या की 50% कॅप उठवून टाका, 50% ठिकाणी मर्यादा वाढवा आणि 27% आरक्षण 37, 40, 42% घेऊन जावा, असं झालं तर सरकार मराठा आणि ओबीसी सर्वांनाच न्याय भेटणार आहे. परंतु त्या बाजूनं कोणाला काहीच बोलायचं नाहीये. असं बोललं तर एक समाजामध्ये एक प्रेम तयार होईल ना, आपुलकी तयार होईल. म्हणजे इतके तुम्ही टोकाचा भूमिका घ्यायचा प्रयत्न करता, काय घेताय की मराठाला आरक्षण मिळू नये. तुम्ही जे लॉजिक मानताय मराठ्याला वेगळं ताट द्या, वेगळं ताट द्या म्हणजे कोणतं ताट द्या, त्या ताटाचं नाव तर सांगा. SC ST का OBC, ताटच तीन आहेत, चौथं ताटच नाही, त्याला बसवता कुठं? ही काय पद्धत आहे? आणि मग या पद्धतीची जर तुम्ही भूमिका मांडणार असाल तर तुम्ही नेते होण्याच्या कुवतीचे आहेत का? आता लायकी शब्द वापरला तर तुम्ही कधी वेगळं समजताल, मराठी भाषेमध्ये बोलण्याच्या वत कधी माणूस बोलून जातं, तर त्या कुवतीचे तुम्ही आहेत का? की मराठा समाजामधील जे काही आज पिसलेले लोक आहेत त्या लोकांना आरक्षणाची गरज आहे, ते खायला महाग झालेत आणि त्या लोकांना जर सोबत घेतलं त्यांनाही काही लाभ होणार असेल तर काय हरकत आहे बाबा, या सोबत या तुम्ही, आम्ही सगळे मिळू आणि सरकारला म्हणू, सरकारला सांगू जर आम्हाला तुम्ही ही 50% कॅप आहे ती उठवा आणि 27% आरक्षण 40% घेऊन जावा, असं म्हणून सरकार ऐकणार नाही का? निश्चितपणे ऐकल. ते करायचं नाही आहे. म्हणजे हा एक विशिष्ट जातीबद्दल असलेला जो काही द्वेष आहे तो द्वेष तुमच्या बोलण्यातून दिसतोय. काही विशिष्ट असे एक दोन चार नेते आहेत त्यांच्या बोलण्यामध्ये विष दिसतंय. बाकी आम्ही सुद्धा आमच्या अवतीभोवती सगळे माझे बरेच मित्र ओबीसी आहेत. संजय माळी म्हणायचा, मुरुड लातूर जिल्ह्यामधील माझा मित्र आहे, माळी समाजाचा आहे, माझा मित्र आहे. तो या आम्ही तो एकमेकाला आम्ही बोलतो, आम्ही गोष्टी शेअर करतो. आमच्या हाटकराचे काही मित्र आहेत, धनगराचे मित्र आहेत, ओबीसीमधले अनेक जातीचे लोक आहेत. त्यावेळेस आम्ही खाजगीत बसतो, त्यांना दिसलो आहे ना. मी जर खायला महाग असेल तर मला जर आरक्षणाची गरज असेल त्यांना भेटलं पाहिजे, त्यांनाही कळालं आहे. मग हे आदेश काढू नका, ते आदेश करू नका, हे करू नका, ते करू नका, त्यापेक्षा तुम्ही जरांगे पाटलाला भेटा, मराठा समाजाला सगळे विश्वासामध्ये घ्या, त्यांना सांगा की थोडं तट मारू नका, थांबा जरा, आपण एक काम करू, 50% मर्यादा वाढवून ओबीसीचं आरक्षण वाढवायला लावू आणि मराठाला मध्ये घ्यायला लावू. असा काही तर सामाजिक मार्ग निघू शकतो का? तो प्रयत्न करून बघितला का? नाही केला, त्यांना ते प्रयत्न पण करायचा नाही आहे. त्याच्यामुळं हाके साहेबांनी जे काही मुद्दे मांडले ते अतिशय चुकीचे आहेत. महात्मा फुलेंचं सुद्धा त्यांनी नाव घेतले. महात्मा फुलेंनी सुद्धा सांगितलेलं आहे की धनगर, माळी आणि मराठा हे एकच आहेत. कुणबी, माळी, धनगर ह्या तीन जातीचे पडल्या, मुळामध्ये हे सगळे मराठीच आहेत. या पुढे कामानुसार ह्या जाती पडल्या आणि हे सगळे कृषक आहेत. कृषक आहेत म्हणजे कुणबी आहेत हे, मराठा, धनगर आणि माळी हे कुणबी आहेत. मग महात्मा फुलेंनी सुद्धा सांगितलं हे कुणबी आहे म्हणून, अनेक पुरावे आहेत हो.
ते तुम्हाला काहीच लक्षामध्ये घ्यायचं नाही. अरे तुम्ही ह्या लोकांना विश्वासामध्ये घ्या ना, जरांगे पाटील विश्वासामध्ये घ्या, त्यांना म्हणा, बोला, संवाद साधा, वाद घालण्यापेक्षा संवाद साधा आणि त्यांना हा मुद्दा मांडा की बाबा थोडंसं तुम्ही आणखी सरकारला इतकी दिवस तुम्ही वेळ दिला, थोडा आम्हाला वेळ द्या, पण तुम्ही आम्ही मिळून ह्या विधानसभेच्या पूर्वी सरकारला मजबूर करू की 50%ची कॅप उठवा, 27% आरक्षण आम्हाला 40-45% घेऊन जावा, मराठा समाजाला विषयामध्ये उद्या काय अडचण नाही. आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखीन ह्या जे काय 300-400 जाती आहेत यांना कुठल्या प्रकारचं एकमेकाचं ओझं एकमेकावर येऊ नये यासाठी सध्या VJNTचं सब कॅटेगरेशन केलेलं आहे. तसं पुन्हा ह्या 40% 45% जे काही OBC असेल <clears throat> त्यामध्ये मराठा समाजाला वेगळं करा, ए करा, एमध्ये मराठा टाकून द्या, बीमध्ये अजून कोणतं टाकून द्या. जसं आज NT VJNT OBCमधून वेगळे आहेत, तसं मराठा समाजाच्या मुलांची स्पर्धा मराठा समाजाच्या मुलांसोबतच व्हावी, इतरांसोबत होऊ नये, ती पण सोय करता येऊ शकते, सब कॅटेगरेशन करता येते. आणि जे अगदी OBCमधले सुद्धा ते पिसलेले लोक आहेत ज्यांना आणखीही आरक्षणाचा लाभ झाला नाही त्यांना पण लाभ होऊ शकतो. म्हणजे असं काहीतरी एक चांगलं समाजामध्ये संदेश जाईल असं काम करायचे का, तर करायचं नाही. आणि मग हे असं उलटं काहीतरी समाजामध्ये भडके उडावं असं काम करायचे का करायचे, तर जरांगे पाटील हा राजकीय माणूस नाही. हाके साहेब आपण राजकीय माणसं आहेत, आपल्याला समोर राजकारण दिसतंय, आपणाला हे दिसतंय की आपलं राजकारणाचं पुढे भवितव्य कुठं कुण्या मार्गात आहे आणि कुण्या मार्गामध्ये आपल्याला अडचणी आहेत किंवा आपण अंधारामध्ये जाणार किंवा आपण आपलं राजकारण संपणार आहे हे आपल्याला कळू लागले. फक्त तुम्ही राजकारण बघताय, ह्या समाजामधील लोकांचे कुठं हित आहे, कशामध्ये हित आहे तुम्ही ते बघत नाही. आज 19% 27% तर भांडणच नाही, 19% जर भांडण असेल आणि त्यामध्ये मराठा समाज येणार असेल, 19%ची कॅब जर 29% घेऊन गेली आणि 10% त्याच्यामध्ये सब कॅटेगरी करून मराठ्याला द्या म्हणलं तर बिघडते काय? तुमचं काय जाणार आहे? सरकारला म्हणा ना, तुम्हीही म्हणा, आम्हीही म्हणतो, ते करून त्यांना वाढवायला लावू आपण. पण नाही, आपण दुष्ट प्रवृत्तीचे विचार ह्यालाच म्हणायचे की जे दीन दुबळेत त्या लोकांना जर लाभ होणार असेल तर होऊ देणार नाही, मराठ्याच्या विरोधामधले आम्ही, हे तुम्ही दाखवताय. माझ्या 1992मध्ये माझ्या आजोबाला 25 एकर शेती होती, माझ्या वडिलाला 12 एकर आली. 2000च्या 96-97ला वाटण्या झाल्या आमच्या वडिलांच्या, त्यांना 12 एकर आली. 2005-6मध्ये आमच्या भावाभावाच्या वाटण्या झाल्या, माझ्या माझ्या भावाच्या, त्यावेळेला त्या 12 एकरमधून आम्हाला 6-6 एकर आली. 6 एकरमधली <clears throat> पुढे आता मला 2 मुलं आहेत, त्या दोन मुलाला आणखी मी वाटून दिलो नाही, पण मला द्यायचं आज ना उद्या. अजून एक मला वाटतंय माझ्या थोरल्या मुलाचं लग्न झालं, धाकट्या मुलाचं लग्न झालं, प्रेमाने राहिले ओके, नाही राहिले तर पुढे आम्हाला वाटण्या करावंच लागतील. हा जगघाटीचा नियम आहे. आपण असं गृहीत धरलं की आत्ता वाटणी झाली समजा, तर दोन्ही मुलाला 3-3 एकर जमीन आली आहे. आता माझ्या थोरल्या मुलाला दोन मुलं आत्ता आहेत, जन्मलेत ते, त्यांना 1.5-1.5 एकर जमीन येते. म्हणजे 1992मध्ये 25 एकर शेती असणारं माझं कुटुंब, त्याच कुटुंबातील व्यक्तीला आज 1.5 एकर जमीन येते. मग त्या काळात ज्या मराठ्यांनी जर आरक्षण नको म्हणले असले तर काय चुकीचं केले? आणि त्या काळातल्या नेत्याने आरक्षण दिलं नसेल तर तितका मोठा गुन्हा नाही. आज तेच कुटुंब खायला महाग झालंय, आज फार निकड आहे तिची. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला कोण मागत असेल आणि तुम्ही देणार नसाल आणि सरकार त्याला अनुकूल दिसत असेल आणि तुम्ही जर अशा पद्धतीनं आडवं येणार असाल तर हे सामाजिक एकोप्याचं भान न ठेवणारं व्यक्तिमत्व म्हणून आपल्याकडे पाहायला काहीच हरकत नाही. आपण काही गोष्टीच्या चुका होत आहेत त्या सुधारणा केल्या पाहिजेत. परत एक वेळेस आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. आपल्या तब्येतीबद्दल काळजी व्यक्त करतो दोघांच्याही, ससाने साहेबांनी, लक्ष्मण हाके साहेबांच्या, आणि आपणाला सद्बुद्धी देऊ ओबीसीच्या सर्वच नेत्यांना ज्यांना हे कळना गेले सर्वांना सद्बुद्धी देऊ आणि तुम्ही सर्वांनी मिळून सरकारसोबत भांडा, कॅप उठवा, ओबीसीची मर्यादा वाढवा. कारण इतर मागासवर्गीय हेच ताट आहे की ज्यामध्ये कुठली मराठाच नाही. अजून इथून पुढल्या काळामध्ये जरी कोणी इतर मागास म्हणून ठरलं तर ते इथंच येणार आहे, त्याला तुम्ही अडवू शकत नाही, तुमचा कोणीच अडवू शकत नाही. त्याच्यामुळं त्या गोष्टी बोलण्यात मतलब नाही. आणि आम्ही म्हणजे मराठा समाजाला जरी काही मागितलं, काहीही मागितलं, काही मिळत नाही. जे मिळायचे ते मिळणार आहे आणि जरांगे पाटील घेतल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळं आपण सामाजिक सलोखा राहील ह्याचं भान ठेवलात तर उत्तम राहील. जय महाराष्ट्र.